नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला हुक आणि आयची पट्टी कशा पद्धतीने लावायचं आहे ते दाखवणार आहे. तर साधी आणि सोपी पद्धत आहे. आपण ज्या पद्धतीने हुक आणि आयची पट्टी लावतो सेम त्याच पद्धतीने दाखवणार आहे, पण इथं मी थोडासा जुगाड केलेला आहे. हा अगोदरचा ब्लाऊज आहे बघा. तर याची जी पट्टी लावलेली आहे तर आतल्या बाजूनं आपण ज्या वेळेस पट्टी शिवून घेतो त्यावेळेस कपडामध्ये मुडपलेला असतं, तर तो कपडा पुन्हा बाहेर दिसतो बघा. थोडा थोडा कपडा दिसत आहे आणि त्याच्यातून धागे दोरे दिसत आहे. तर ते दिसू नये म्हणून इथं मी छोटासा इथं जुगाड केलेला आहे बघा. तर आता पट्टी जशी आपण पट्टी लावतो सेम त्याच पद्धतीने इथं पट्टी ठेवायची आहे, पण खालच्या साईडला मी काय केलेलं आहे बघा. तर ही पट्टी घेतलेली आहे मी 2 इंचाची. ज्या साईडला आपण हुक लावतो ती साईड इथं मी हुकाची पट्टी तुम्हाला शिवून दाखवणार आहे. तर बघा, जसं आपण पट्टी ठेवून शिवतो त्याच पद्धतीने इथं ठेवलेलं आहे, पण इथं मी वरच्या बाजूला जो कपडा फोल्ड केला होता तर तोच कपडा खालच्या साईडने मी फोल्ड करून घेतलेला आहे बघा. याला मी खाली मुडपून घेतलेला आहे. आपण वरच्या बाजूला ठेवतो आणि तसंच सरळमध्ये शिवून घेतो, तर मी खालच्या साईडने मुडपून इथं शिवून घेत आहे बघा. वरच्या साईडला सेम आपण जशी पट्टी लावतो सेम त्याच पद्धतीने इथं पट्टीला शिवून घ्यायचं आहे. तर इथंपर्यंत शिवून झाल्याच्या नंतर आता खालच्या साईडने काय करायचं आहे बघा. खालचा जो कपडा पलटी केलेला आहे तर त्याला इथं सवाशी करून घ्यायचा आहे. खालच्या साईडचा टोक हा आतल्या बाजूला व्यवस्थित पॅक होऊन जातो आणि तिथला धागा कसलाच बाहेर येणार नाही. इथं आता याच्यावरती एक दाब टीप द्यायची आहे बघा. अस्तरच्या कपड्यावर मी इथं दाब टीप दिलेली आहे. दाब टीप देऊन झाल्यानंतर कपडा हा वरचा थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि याचे धागे दोरे कट करून घ्यायचे आहेत. आणि हीच पट्टी आता बघा आतल्या बाजूला मुडपायची आहे एक वेळेस, पुन्हा अनेक वेळेस मुडपून इथं आपली ही हुकाची पट्टी तयार होणार आहे बघा. तर या पद्धतीने इथं मी हुकाची पट्टी शिवून घेतलेली आहे. तर वरी कसलीच दाब टीप दिलेली पट्टीही दिसणार नाही. तर खालच्या साईडला पूर्ण अस्तरचा कपडा गेलेला आहे. तुम्हाला जर दोन्ही साईडला टीप टाकायचा असेल तर तुम्ही दोन्ही साईडला टीप टाकू शकता. तर इथं मी एक साईडलाच टीप टाकून घेतलेली आहे बघा. खालचे दोरी इथं कसलेच दिसणार नाहीत. या पट्टीमध्ये आणि या पट्टीमध्ये बघा किती फरक आहे. तर यातून हा कपडा बाहेर दिसतो बघा. आपला ब्लाऊज जर जुना झाला तर हा कपडा ब्लाऊज धुतल्यानंतर थोडासा बाहेर निघतो. तर हा शिलाईमध्ये आत गेलेला कपडा आहे तर तो बाहेर निघतो. तर अशा पद्धतीने जर इथं पट्टी फोल्ड करून जर शिवून घेतला तर इथला कपडा बाहेर निघणार नाही.
बघा अशा पद्धतीने हा कपडा दिसणार आहे. तर तुम्हाला आता ही पद्धत आवडली आहे का, ही आपली रेग्युलर पद्धत आवडली आहे बघा. तर मी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही हुक जे लावतो ते पट्टी या पद्धतीने तुम्हाला शिवून दाखवलेली आहे. तर आता ज्या साईडला आपण हुकाचे घरं करतो त्या साईडची पट्टी आता लावून दाखवणार आहे. तर ही पट्टी घेतलेली आहे मी बघा, इथं 2.5 इंचाची घेतलेली आहे आणि ती 2 इंचाची घेतली होती. तर यालाही इथं फोल्ड करायचा आहे. तर हा कपडा आता खालून ठेवायचा आहे आणि वरच्या बाजूला पलटी करायचा आहे याला. तर इथं बघा आपण पट्टी लावत असताना या पद्धतीने लावतो, या पद्धतीने. तर हाच कपडा आता आपल्याला इकडं पलटी करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने इथं पलटी करून घेतलेला आहे. इथं थोडंसं 1-2 वेळेस आपल्याला मागं पुढे करून घ्यायचं आहे, म्हणजे इथली शिलाई ही एकदम पॅक बसून जाते व्यवस्थित. म्हणजे तिथं ही पट्टी शिवत असताना तिथं थोडंसं मागे पुढं करून घ्यायचं आहे, म्हणजे तिथं शिलाई व्यवस्थित बसते. जशी हुक लावण्याची जी पट्टी लावली होती सेम त्याच पद्धतीने आता आईची पट्टी लावून घ्यायची आहे इथं बघा. तर खालच्या साईडने मी ही पट्टी ठेवून इथं मी शिवून घेतलेली आहे. तर हा कपडा असं ठेवला होता इथं मी, तर याला बघा पलटी करून घ्यायचा आहे. तर आतल्या बाजूने हा कपडा असा आलेला आहे, म्हणजे बघा हे जे शिवण आहे ते आतल्या बाजूला पलटी होऊन गेलेलं आहे. तर ही पट्टी आता इथं या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. तर एक वेळेस आपल्याला फोल्ड करून झाल्याच्या नंतर इथं अनेक वेळेस फोल्ड करून घ्यायचं आहे. या पद्धतीने ही पट्टी इथं ठेवून शिवून घ्यायची आहे बघा. तर जास्त झालेली इथं मी थोडीशी कट केलेली आहे. तर इथं 5 नंबरची टीप टाकायची आहे. पुन्हा आपल्याला या ठिकाणची शिलाई ही उसवून घ्यायची असते. तर याच्यावरती पुन्हा आईचे घरं करायचे आहेत. तर बघा या पद्धतीने इथे ही पट्टी शिवून तयार झालेली आहे. तर किती छान साध्या आणि सोप्या पद्धतीने हुक आणि आईची पट्टी कशी लावायची आहे ते इथं मी दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही पद्धत कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खालच्या साईडने कसलेच आपले धागे दोरे हे निघणार नाहीत. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हुक आणि आईची पट्टी इथं कशी शिवायची आहे ते दाखवलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.